एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना धक्का दिलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार राजन साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केलाय. बऱ्याच दिवसांपासून त्यांच्या या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू होती. अखेर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला रामराम ठोकत शिवसेनेत प्रवेश केला. दरम्यान अंबादास दानवे यांनी राजन साळवी यांना टोला लगावलाय. ज्या पक्षानं मोठं केलं, आमदार केलं, अशा पक्षाला सोडणं चुकीचं असल्याचं दानवे यांनी म्हटलेलं आहे. एका पराभवामुळे पक्ष सोडणं योग्य नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. विनायक राऊतांचा राजन साळवीवर त्यांनी जोरदार टीका केलेली आहे. राजन साळवी गद्दारी करून दुसऱ्या पक्षामध्ये गेले. साळवींकडे गद्दारीची तेरा प्रमाणपत्र असल्याची टीका विनायक राऊतांनी केली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी ते सत्ताधारी पक्षाकडे गेल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय दीना पाटील शिंदेंच्या सत्कार सोहळ्यामध्ये उपस्थित होते. त्यावरून संजय दीना पाटील यांच्या संदर्भात राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. त्यानंतर आता संजय दीना पाटील यांनी या चर्चांना उत्तर दिलंय. सुरू असलेल्या चर्चा खोट्या आहेत असं त्यांनी म्हटलंय. आदित्य ठाकरेंसोबतच असल्याचं त्यांनी म्हटलंय. दिल्लीमध्ये आदित्य ठाकरेंनी माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची भेट घेतलेली आहे. यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. देशामध्ये निवडणूक आयोगाकडून पारदर्शक निवडणुका घेतल्या जात नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. दिल्लीमध्ये आदित्य ठाकरे यांनी आज आपल्या पक्षाच्या खासदारांशी संवाद साधलेला आहे. त्यांनी खासदारांसोबत एक तास चर्चा केली. त्यांनी सर्व खासदारांनी एक राहावं, आपापसामध्ये संपर्क ठेवावा अशा सूचनाही दिल्या आहेत. आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधी केजरीवालांची भेट घेतली. या भेटीनंतर नरेश म्हस्के यांची आदित्य ठाकरेवर टीका पाहायला मिळाली. आदित्य ठाकरे केजरीवालांच्या दुःखात सहभागी झाले. आदित्य ठाकरे सांत्वन करण्यासाठी आले होते असं म्हस्के म्हणाले. शरद पवारांची शरद पवारांची राजकीय उंची पाहून त्यांना सत्कार करण्यासाठी बोलावलं होतं अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागलेल्या होत्या. त्यावर आव्हाड बोलत होते.
पाच वर्षानंतरचं राजकारण संपवण्यासाठी आजपासून
खासदार संजय दीना पाटील यांच्या निष्ठेसंदर्भात आमच्या मनात शंका नाही अशी प्रतिक्रिया विनायक राऊतांनी दिलेली आहे. तसंच शिंदे पक्षासोबत त्यांची जवळीक अजिबात वाढत नसल्याचंही राऊतांनी म्हटलंय. राज्यात आठ दिवसांमध्ये वाळू धोरण येणार अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. वाळू धोरणामध्ये कडक कायदे आणणार, वाळू माफियांना रोखण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असं बावनकुळेंनी म्हटलंय. नांदेडमधील काँग्रेसचे नेते मोहनराव हंबर्डे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हंबर्डे पक्षप्रवेश करणार आहेत. नांदेडमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला पक्षप्रवेश पार पडेल.
सारंग साठेच्या भाडीपावरील शो विरोधात मनसे आक्रमक झाली आहे. सारंग साठेच्या अतिशय निर्लज्ज शोला मनसेचा विरोध आहे. त्यांनी मनसे स्टाईलनं पुण्यातील शो बंद पाडण्याचा इशारा दिलाय.
साठे यांचं भाडीपा चॅनल यांनी एक अतिशय निर्लज्ज नावाचा शो त्याच धर्तीवरती चालू केला होता.
सोलापुरात शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णववी जयंती साजरी होते. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी कुस्ती स्पर्धा, महिलांची बाईक रॅली, बांधकाम कामगारांची नोंदणी अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सोलापुरात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत आठशे ज्येष्ठ नागरिक जगन्नाथपुरीला रवाना झालेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हिरवा झेंडा दाखवून नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. सोळा फेब्रुवारीपर्यंत हा प्रवास असेल. सोलापूर जिल्ह्यातील टेक्स्टाईल पार्क निर्माण करण्यासाठी प्रस्ताव पाठवल्याचं पालक सचिवांनी म्हटलेलं आहे. तसे आदेश देण्यात आलेत. सोलापुरातील वस्त्र उद्योगाला चालना मिळावी यासाठी हा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना पालक सचिवांनी दिलेल्या आहेत. यानंतर पाठपुरावा करून टेक्स्टाईल पार्क मंजूर करून घेण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय. कल्याणमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करत एकोणीस लाखांचा बनावट विदेशी दारूसाठा जप्त केलाय. पडघा आणि कर्जतमधील गोडाऊनवर छापा टाकत तीन आरोपींना अटक झाली आहे. गोव्याहून स्वस्त दारू आणून रिकाम्या बाटल्यांमध्ये दारू भरून नवीन स्टिकर लावले जात होते. पश्चिम रेल्वेवर लांब पल्ल्याच्या गाड्यांची संख्या वाढणार आहे. रेल्वे प्रशासनानं गाड्यांच्या देखभालीच्या सुविधांमध्ये वाढ करण्याचं पाऊल उचललंय. त्यामुळे वांद्रे टर्मिनसवर अतिरिक्त तीन पीट लाईन्स बांधकामाला गती देण्यात आली आहे. हे काम वर्षअखेरीस पूर्ण होईल. महाराष्ट्रातील रोजगार हमी योजनेचा पायलट प्रोजेक्ट जत तालुक्यामध्ये राबवला जाणार असल्याची माहिती मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. सांगलीच्या जतमध्ये आयोजित शेतकरी मेळाव्यात त्यांनी ही घोषणा केलेली आहे. त्यासोबतच या योजनेतील अटी आणि शर्थी सुद्धा शिथिल करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन त्यांनी दिलंय. वर्ध्यामध्ये सहा वर्षीय मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार त्याला कारावास त्याचबरोबर पंधरा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. वर्ध्यामध्ये तांत्रिक अडचणी त्यामुळे सीसीआयची कापूस खरेदी बंद आहे. सलग तिसऱ्या दिवशी कापूस खरेदी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींना तोंड द्यावं लागतंय. आता बाजारामध्ये हमीदरापेक्षा कमी दर असल्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारामध्ये कापूस विकल्यास आर्थिक नुकसान होऊ शकतं. पंजाब अँड नॅशनल बँकेला कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या मेहुल चोक्सीच्या मालमत्तांचा लिलाव होणार आहे. लिलावाला विशेष सत्र न्यायालयानं परवानगी दिली आहे. सांताक्रूझमधील सात फ्लॅट्स, वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधील एक व्यावसायिक युनिट आणि कार्यालय तसंच सुरतमधील एक दुकानाचा यामध्ये समावेश आहे.
नवी मुंबईमधील ऐरोलीमध्ये एका बांधकाम साईटवर गोळीबार झाल्याची घटना घडली. भीतीवर भिंतींवर फायरिंग करून एक इसम बाईकवरून पळून गेला. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्याला शिक्षा सुनावली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत युनियनचे जिल्हा सरचिटणीस रवींद्र शेलार यांचा जळगावमध्ये अपघात झाला. पाचोरा आगाराच्या एस टी बस खाली चिरडून त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला अकराशे ग्रॅम चांदीची नाणी अर्पण करण्यात आलेली आहे. पुणेमधल्या मोर्या कन्स्ट्रक्शननं चांदीची अकरा नाणी रुक्मिणी मातेच्या चरणी अर्पण केली आहेत. मुंबईकरांची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पालिकेच्या पूल विभागाच्या वतीनं महत्त्वपूर्ण हा प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. पुलांची उभारणी करताना पालिका, रेल्वे पोलीस त्याचबरोबर बेस्ट यांच्यामध्ये समन्वयानं पुलाचं बांधकाम नियोजित कालावधीपूर्वी पूर्ण करण्याचे प्रयत्न करावेत अशा स्पष्ट सूचना पालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी दिलेत. नवी मुंबईमधील सिडकोच्या सव्वीस हजार घरांसाठी पंधरा फेब्रुवारी रोजी संगणकीय सोडत काढली जाणार आहे. तळोजा विभागामध्ये विक्रीविना पडून असलेल्या सिडकोच्या घरांकडे ग्राहकांचं लक्ष वेधण्यासाठी प्रकल्प स्थळावरच सोडत काढण्याचा निर्णय व्यवस्थापनानं घेतलेला आहे. सिडकोनं खारघर, वाशी, खारकोपर, तळोजा, कळंबोली, बामणडोंगरी, खारकोप, मानसरोवर या भागातील सव्वीस हजार घरांची विक्री योजना जाहीर केली होती. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या चौदा हजार घरांना ग्राहक मिळत नसल्यामुळे भविष्यामध्ये लॉटरी खरेदीसाठी घरं बांधायची की नाही हा मोठा प्रश्न प्राधिकरणासमोर आहे. ठाणे जिल्ह्यांमध्ये भविष्यामध्ये बांधण्यात येणाऱ्या गृहनिर्माण प्रकल्पांना नागरिकांचा प्रतिसाद मिळू शकतो हे जाणून घेण्यासाठी म्हाडाच्या वतीनं अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन सर्वेक्षण केलं जाणार आहे. या सर्वेक्षणात घरांच्या मागणीचा अंदाज घेऊन प्रकल्प अहवाल सादर केला जाणार आहे. म्हाडाचे कोकण मंडळ अंबरनाथ गृहनिर्माण प्रकल्प राबवले जाणार आहे. त्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन सर्वेक्षण केलं जाणार आहे. या सर्वेक्षणात घरांच्या मागणीचा अंदाज घेऊन प्रकल्प अहवाल सादर केला जाईल. त्यामुळे नागरिकांना आपला अभिप्राय द्यावा असं म्हाडानं म्हटलेलं आहे. मुंबईतील धरण तलावांमधील विसर्गातून वाहून जाणारं पाणी वाचवण्याचं महापालिकेनं ठरवलंय. त्यासाठी विहार तलावातील मिठी नदीमधून वाहून जाणारं पाणी भांडूपमधील जलशुद्धीकरण केंद्रामध्ये आणून त्याचा वापर पिण्याच्या पाण्यासाठी करण्याचा प्रस्ताव पालिकेनं मांडलेला आहे. या कामासाठी अर्थसंकल्पात चाळीस कोटींची तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. मुंबईमध्ये शंभर दिवसांचा कृती आराखडा अंतर्गत संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये शून्य कचरा मोहीम राबवण्यात येते. कचरा मुक्तीसाठी पालिकेनं विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत. तसंच सफाई कामगारांना प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलंय. मुंबईतील रुग्णालयामध्ये आता आपत्ती व्यवस्थापन कक्षाची स्थापना केली जाणार आहे. आपत्ती आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये रुग्णालयांशी तात्काळ संपर्क साधण्यासाठी तेरा रुग्णालयांमध्ये आपत्ती व्यवस्थापन कक्षाची व्यवस्था केली जाणार आहे.
भाडेवाढीनंतर एसटीच्या उत्पन्नामध्ये तेरा टक्क्यांची वाढ झाली आहे. पहिल्यांदाच पंधरवड्यामध्ये एक्कावन्न कोटींचं उत्पन्न एसटीला मिळालेलं आहे. पंचवीस जानेवारी ते आठ फेब्रुवारी दरम्यान तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणीस लाख इतकं उत्पन्न मिळालंय. उजनी जलाशयातील अवैधरित्या सुरू असलेल्या वाळू माफियांवर मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. इंदापूर आणि सोलापूरच्या प्रशासनाच्या वतीनं संयुक्तिकरित्या ही कारवाई करण्यात आली आहे. या माफियांच्या आठ बोटी पाण्यामध्ये बुडवून आणि इतर जिलेटिनच्या साहाय्यानं स्फोट घडवून ते नष्ट करण्यात आले. पुण्यातील डुकरांचा मृत्यू कावीळ सदृश आजारामुळे झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मृत डुकरांच्या पोस्टमार्टममधून ही माहिती समोर आली आहे. पुण्यातील शिवाजीनगर पोलिसांनी एका अटल चोरट्याला अटक केली आहे. आरोपीनं सोळा वर्षांमध्ये चौसष्ट घरफोड्या केल्याचं उघड झालं. तो मुळशीमधला रहिवासी असल्याचं सुद्धा कळतंय. त्याच्याकडून दोनशे छत्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि दोनशे बारा ग्रॅम चांदीचे दागिने जप्त करण्यात आले. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ऑनलाईन यंत्रणा हॅक झाली आहे. अज्ञात व्यक्तींनी बँकेची तीन कोटी सत्तर लाख चौसष्ट हजार रुपयांची फसवणूक केली आहे. बँकेच्या माहिती तंत्रज्ञान व्यवस्थापकाने चंद्रपूरच्या रामनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी या संदर्भात तातडीनं कारवाई करत तेहतीस खाती गोठवली आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या दोघांना अटक झाली आहे. दोन आरोपींनी रुपाली चाकणकर यांच्या संदर्भात आक्षेपार्ह, अश्लील आणि अपमानास्पद पोस्ट केली होती. मुंबईमधील धोबीघाटमधील प्रदूषणकारी धुराडी बंद होणार आहे. धुराड्यांपासून निघणाऱ्या घात वायूमुळे वाढणारे प्रदूषण, त्याचबरोबर धुरामुळे अनेक आजारांचा धोका निर्माण होत असल्याचं सुद्धा समोर आलंय. त्यामुळे या ठिकाणी धुराऐवजी आता पीएनजी गॅसचा वापर केला जाणार आहे. कचऱ्याच्या प्रश्नावरून कोल्हापूरकर हैराण आहेत. शहरातल्या प्रत्येक भागामध्ये कचऱ्याचे ढीग लागले. वेळेमध्ये कचरा हा उचलला जात नसल्यामुळे नागरिकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून तक्रारी दाखल केल्या आहेत. भिवंडी शहरातील अनेक भागांमध्ये पंधरा फेब्रुवारीपासून पाच दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. महानगरपालिकेनं दुरुस्तीचं काम हाती घेतल्यामुळे कमी प्रमाणामध्ये पाणीपुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन केलं जात आहे. दिवा शहरातील पाणीपुरवठा उद्या आठ तास बंद असणार आहे. मुख्य जलवाहिनीवरील गळती थांबवण्यासाठी दुरुस्तीचं काम सुरू आहे. मुख्य जलवाहिनीवर पलावा सिटी कंपाऊंडजवळ मोठ्या प्रमाणात गळती सुरू आहे. त्यामुळे उद्या सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आठ तासांसाठी दिवा शहरातला पाणीपुरवठा बंद असेल. ठाण्यातील शहापुरात आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदी आणि बारदान घोटाळा प्रकरणातील उपोषण मागे घेतलेलं आहे. महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कारवाईच्या आश्वासनानंतर अपर्णा खाडे यांनी उपोषण मागे घेतलं.
लासलगाव, मनमाड, निफाडसह नाशिक जिल्ह्यातून द्राक्ष निर्यात सुरू आहे. गेल्या दोन महिन्यांमध्ये अठ्ठावीस हजार दोनशे शहाण्णव टन द्राक्ष निर्यात करण्यात आली आहे. चीन, मलेशिया, श्रीलंका तसंच कतार, ओमान आणि सौदी अरेबिया या देशांमध्ये द्राक्षांची निर्यात सुरू आहे. हिंगोलीच्या वसमतमध्ये शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाविरोधात जोरदार आंदोलन केलं. शेतकऱ्यांनी वसमतच्या उपविभागीय कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा आणि धरणं आंदोलन केलं. या मोर्चामध्ये महिला आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.